नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सध्या कांदा बाजार भावात आपल्याला 2 ते 3 रुपयांची तेजी ही पाहायला मिळत आहे. मात्र मित्रांनो, ही तेजी नेमकी कुठपर्यंत जाणार, किती तारखेपर्यंत कांदा बाजारभाव वाढण्याचा अंदाज आहे, त्यासोबतच कांदा बाजारभाव 50चा आकडा पार करणार का, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण प्रथम बघणार आहोत की कांदा बाजारभाव वाढण्याचे नेमके कारण काय, कशामुळे कांदा बाजारभावात ही तेजी चालू आहे आणि त्यानंतरच आपल्याला कळेल की कांदा बाजारभाव नेमके कुठपर्यंत जाऊ शकतात आणि आपण नेमका कधी कांदा हा विकायला पाहिजे. मित्रांनो, मेन कारण म्हणजे यावर्षी जे कर्नाटकमध्ये मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांद्याची खरीपात लागवड झाली आणि याचा प्रचार प्रसार संपूर्ण मित्रांनो देशभर झाला की यावर्षी कर्नाटकात बंपर उत्पादन येण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, हा कांदा असं सांगण्यात येत होतं की जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्ट महिन्यात बाजार समित्यांमध्ये येणार आणि त्यासोबतच कांदा बाजारभाव पडण्याची शक्यता आहे. या भीतीने मित्रांनो महाराष्ट्र आणि सर्वत्र मित्रांनो देशभरात जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी आपला कांदा हा विकला. मात्र मित्रांनो तसे झाले नाही. जुलै पण संपला, ऑगस्ट लागला, पण अजूनही मित्रांनो जवळपास ऑगस्ट महिन्यातही कर्नाटकचा कांदा हा मोठ्या प्रमाणात बाजार समितीत येण्याची शक्यता नाही. परिणामी मित्रांनो सध्या कांदा हा आता जे मित्रांनो शेतकरी आहेत त्यांच्याजवळही ज्या प्रमाणात असायला पाहिजे होता त्या प्रमाणात मित्रांनो नाही आहे आणि जो चांगला कांदा आहे या चांगल्या कांद्याची मित्रांनो मोठ्या प्रमाणात मित्रांनो हा सध्या नाही आहे. फक्त महाराष्ट्रातली शेतकऱ्यांजवळच मित्रांनो चांगल्या प्रतीचा कांदा हा सध्या आहे. त्यामुळे मित्रांनो कांदा बाजारभावात आपल्याला तेजी ही पाहायला मिळत आहे. त्यासोबत मित्रांनो आता जो सणासुदीचा काळ आहे याच्यात मित्रांनो आता या काळाला प्रारंभ झालेला आहे. त्यामुळे कांद्याची मागणी ही आता सर्वत्र देशभर वाढली आहे आणि त्यामुळेच कांदा बाजारभावात आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. त्यासोबत मित्रांनो पश्चिम बंगालची कांद्याच्या मागणीत वाढ झालेली आहे. पश्चिम बंगालसोबतच बांगलादेशचीही कांद्याची मागणी वाढत आहे आणि बांगलादेशला मित्रांनो आपण काल बघितलं की काल सुमारे 69 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हा बांगलादेशमध्ये कांदा निर्यातीला निघाला. मित्रांनो, येणाऱ्या काळात जर बांगलादेशची परिस्थिती चांगल्या प्रकारे झाली तर आणखीन बांगलादेशची मागणीही वाढू शकते आणि बांगलादेशमध्ये मित्रांनो आणखीन मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभाव हा कांद्याला मिळू शकतो आणि मित्रांनो यामुळेच कांदा बाजारभावात आपल्याला आणखीनही काही तेजी पाहायला मिळू शकते. मित्रांनो, या कारणांनी सध्या आपल्याला कांदा बाजारभावात चांगल्या प्रकारची तेजी ही पाहायला ही मित्रांनो पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, आता एक महत्त्वाचा प्रश्न की ही तेजी नेमकी किती टिकेल, किती दिवसापर्यंत टिकेल आणि आपण आपला कांदा नेमका कधी विकायला पाहिजे. मित्रांनो, सध्या एक कांद्याची तेजी एकाच मुद्द्यावर मित्रांनो हे अवलंबून राहील, ती म्हणजे कर्नाटकचा कांदा नेमका किती तारखेपर्यंत बाजार समितीत येईल. मित्रांनो, सध्या असं बोलल्या जात आहे की कर्नाटकचा थोड्या प्रमाणात कांदा निघायला सुरुवात झालेली आहे, परंतु मोठ्या प्रमाणात कांदा हा ऑगस्ट महिन्याच्या मित्रांनो शेवटपर्यंतही निघण्याची शक्यता नाही आहे. मात्र जसा सप्टेंबर महिना लागेल तसा मित्रांनो कर्नाटकचा कांदा निघण्यास सुरुवात होणार आहे. म्हणून मित्रांनो ही तेजी मित्रांनो माझ्या मते संपूर्ण ऑगस्ट महिन्यात राहणार हे मात्र नक्की. मात्र जर कर्नाटकचा कांदा ज्या प्रमाणात जो अंदाज आहे मित्रांनो, ज्या प्रमाणात मित्रांनो खरीपात कर्नाटकात कांद्याची लागवड झालेली आहे आणि त्या प्रमाणात जर हा कांदा जर सप्टेंबर महिन्यातही निघाला नाही तर मात्र कांद्याचे बाजारभाव हे आपल्याला 50च्या जवळपास जाताना दिसतील आणि 40चा टप्पा हा नक्कीच पार करतील. मात्र जो अंदाज आहे त्या अंदाजाच्या हिशोबाने मित्रांनो जर कर्नाटकमध्ये जर कांद्याचं उत्पादन झालं तर मित्रांनो आपल्याला कांदा बाजारभाव स्थिर झालेले दिसतील किंवा मित्रांनो 2 ते 3 रुपयांची याच्यात पडझड ही होऊ शकते. त्यासोबतच मित्रांनो जो नाफेड आहे, नाफेड आपला कांदा कधी काढते याच्यावरही बरेचसे गणितही अवलंबून राहतील. आणि यावर्षी ज्या प्रमाणात नाफेडचा कांदाचा स्टॉक आहे हा मित्रांनो कुठेतरी पूर्ण झाला नाही. कालच सरकारचा एक रिपोर्ट आला आणि त्यामध्ये सरकारने सांगितलं की यावर्षी नाफेड आणि NCCF जवळ सुमारे 4,68,000 मेट्रिक टन एवढा कांदा हा आहे. म्हणून मित्रांनो जो 5 लाखचा अंदाज हा तेवढा कांदा सरकारजवळ नाही आहे आणि ज्या प्रतीचा कांदा हा सरकारजवळ असायला पाहिजे मित्रांनो त्या प्रतीचा कांदा हा सरकारजवळ नाही आहे. कारण तुम्हाला माहीत आहे मागील काळात नाशिक जिल्ह्यात नाफेडचा आणि NCCFचा कांदा घोटाळा हा झाला होता. अधिकाऱ्यांनी चांगला प्रतीचा कांदा हा नाफेडचा मित्रांनो दुबईला विकला व हलक्या प्रतीचा कांदा हा नाफेडच्या चाळींमध्ये होता, म्हणून याचाही फटका हा नाफेडला बसलाय. म्हणून नाफेडचा कांदा अजूनही बाजार समित्यांमध्ये येत नाही आहे आणि तो मित्रांनो कधीपर्यंत बाजार समित्यांनी येईल यावरही कांद्याचे बाजारभाव हे अवलंबून राहणार आहे. तो जर मित्रांनो कांदा ऑगस्ट महिन्यात आला नाही, सप्टेंबर महिन्यातही काही दिवस आला नाही तर कांदा बाजारभाव वाढण्यास मित्रांनो मोठा स्कोप हा आपल्याला दिसू शकतो. मात्र मित्रांनो, आपला कांदा हा थोड्या थोड्या प्रमाणात तुम्ही काढत राहा, विकत राहा, जेणेकरून बाजारभाव जर मित्रांनो 1-2 रुपये मागं पुढे झालेही तरी आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा फरक हा पडणार नाही. मात्र कांदा बाजारभाव हे नाफेडचा कांदा व कर्नाटकचा नवीन कांदा यावर मित्रांनो अवलंबून असणार आहे. आणि हे दोघंही जर मित्रांनो कुठंतरी लेट झालेले आपल्याला दिसले, याचा कांदा जर हा लवकर बाजार समित्यांमध्ये आला नाही तर मात्र कांदा बाजारभावात आपल्याला मोठ्या प्रमाणात तेजी आलेली हे आपल्याला दिसून येईल. याविषयी मित्रांनो तुम्हाला काय वाटते, तुमचे मत काय आहे? आणि तुम्हाला जर कर्नाटकचा सध्या कांद्याविषयी जर मित्रांनो आणखी काही माहीत असेल तर ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.